धाराशिवमध्ये आज जन आक्रोश मोर्चा. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा. टोरेसच्या कार्यालयावरती पोलिसांची छापेमारी सुरूच. टोरेस अंधेरीच्या सिप्समधून मोझोनाईट हिरे घेत असल्याची पोलिसांकडे माहिती. इमिटेशन दागिन्यांमध्ये वापरण्यात येणारे खोटे हिरे ग्राहकांना विकल्याची माहिती. क्रिसमसच्या सुट्टीच्या निमित्तानं टोरेसचे मुख्य संचालक फरार. आर्थिक गुन्हे शाखेच्या चौकशीमध्ये धक्कादायक बाब समोर. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज बारामती दौऱ्यावरती. सकाळी 6 वाजल्यापासून केली विकास कामांची पाहणी. उद्धव ठाकरेंचा पक्ष संपला, मविआ देखील संपवण्याच्या मार्गावरती. मंत्री गिरीश महाजन यांनी ठाकरे आणि मविआला डिवचलं. महापालिका एक हाती ताब्यात घेऊ, मंत्री गिरीश महाजन यांना विश्वास. टक्कल पडण्यामागच्या कारणांची होते उकल. 8-8 दिवस आंघोळच करत नाहीत गावकरी, पाणीही सुरक्षित नसल्याची माहिती समोर. केस गळती प्रकरणाची केंद्रीय मंत्र्यांकडून दखल. केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव देणार बाधित गावांना भेट. रिक्षाच्या वेगापेक्षा मीटरचा वेग दुप्पट. पोलिसांकडून रिक्षा मीटरचा भांडाफोड. रिक्षाचालकाविरोधात तक्रार करा, पोलिसांकडून नागरिकांना आवाहन.